जिल्ह्यासह राज्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तसेच अन्य ज्वलंत मागण्यांसाठी शुक्रवारी Akhil Bharatiya Kisan Sabha, सिटू व शेतमजूर युनियन अमरावतीच्या वतीने राज्यभर होत असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अमरावतीतही आंदोलन करण्यात आले. दुपारी जिल्हाधिकारी कार्यालय मुख्य प्रवेशद्वारासमोर सिटी व शेतमजूर युनियन यांच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य शासनाविरोधात रोष व्यक्त करत तीव्र निदर्शने केली. यामध्ये ओला दुष्काळ, कर्जमाफी या व इतर ज्वलंत प्रश्नांवर शासनाचे लक्ष वेधावे यासाठी प्रयत्न करण्यात आले. शिष्टमंडळाने मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना दिले.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किसान सभा, शेतमजूर युनियन आणि CITUच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जो काही पाण्यानं हाहाकार माजलेला आहे, उभे पीक शेतकऱ्यांचे वाहून गेलेले आहे आणि जमीन खरवडून निघालेली आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक मदत दिली पाहिजे, नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि.